नमस्कार, मी गौतम गळेगावकर, Maza Maharashtra live न्यूजमध्ये आपलं स्वागत. एक नजर टाकूया आजच्या विशेष बातमीपत्रावर. छत्रपती शिवाजी महाराज यांचं भव्य स्मारक अरबी समुद्रात होत असून दिनांक चोवीस डिसेंबर रोजी मुंबई या स्मारकाचे भूमिपूजन आणि जलपूजन करण्यात येणार आहे. या कार्यक्रमात आपल्या जिल्ह्याचा वाटा असावा यासाठी जिल्ह्यातील माहूरगड येथील माती व गोदावरी नदीचे जल नेऊन स्मारकामध्ये अर्पण करण्यात येणार असल्याची माहिती भारतीय जनता पार्टीचे महानगराध्यक्ष डॉक्टर संतू हंबर्डे यांनी दिली. छत्रपती शिवाजी महाराज यांचे भव्य स्मारक अरबी समुद्रात होत असून दिनांक चोवीस डिसेंबर रोजी मुंबई या स्मारकाचे भूमिपूजन जलपूजन करण्यात येणार आहे. या कार्यक्रमात आपल्या जिल्ह्याचा वाटा असावा यासाठी जिल्ह्यातील माहूरगड येथील माती व गोदावरी नदीचे जल नेऊन स्मारकामध्ये अर्पण करण्यात येणार असल्याची माहिती भारतीय जनता पार्टीचे महानगराध्यक्ष डॉक्टर संतू हंबर्डे यांनी दिली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाच्या अनुषंगाने आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. स्मारकासाठी आवश्यक असलेल्या सर्व परवानग्या राज्य सरकारने मिळविल्या असून दोन टप्प्यामध्ये हे काम करण्यात येणार आहे. या स्मारकासाठी तीन हजार सातशे कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे अरबी समुद्रातील स्मारक हे जगातील एक अत्यंत महत्त्वाचे स्मारक ठरणार असल्याने या स्मारकामध्ये आपल्या परिसराचा वाटा असला पाहिजे. यासाठी माहूर गडावरील माती आणि गोदावरी नदीचे जल स्मारकामध्ये अर्पण करण्यात येणार आहे. माती व पाण्याचे कलश मिरवणुकीने मुंबई येथे नेण्यात येईल मुंबई येथे नेण्यात येणार आहे. दिनांक बावीस डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून ही मिरवणूक निघणार असून गांधी पुतळा, गुरुद्वारा जुना मोंढा, गुरुद्वारा चौरस्ता, महावीर चौक, मुत्ता चौक, कला मंदिर, शिवाजीनगर, श्रीनगर, तरोडा नाका, भावसार चौक मार्गे गजानन मंदिरपर्यंत जाणार आहे. त्यानंतर भारतीय जनता पार्टीचे पाच कार्यकर्ते हा रथ मुंबई येथे घेऊन जाणार असून दिनांक तेवीस डिसेंबर रोजी मुंबईत पोहोचणार आहेत, अशी माहिती महानगराध्यक्ष डॉक्टर संतू हंबर्डे यांनी दिली. या पत्रकार परिषदेस माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर, श्रावण पाटील भिलवंडे, चैतन्य बापू देशमुख, प्रवीण साले, दिलीप कंदकुर्ते, रामराव केंद्रे, लक्ष्मण ठक्करवाड, सुरेंद्र घोडजकर, विजय गंभीरे, बालाजी देशपांडे, डॉक्टर शीतल भालके, राजेंद्र सिंग पुजारी आदीसह अनेकांची उपस्थिती होती.
भारतीय जनता पार्टीच्या वचननाम्यामध्ये ज्या प्रकारे अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य स्मारक उभं करू असं आश्वासन दिलं होतं, त्या आश्वासनाची पूर्तता करण्यासाठी या हिंदुस्थानचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या उपस्थितीमध्ये दिनांक चोवीस तारखेला मुंबई येथे शिवस्मारक भूमिपूजन कार्यक्रम होणार आहे. त्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टी maharashtra प्रदेशाने प्रत्येक जिल्ह्यातून ह्या भूमिपूजनाचं जनजागृती होण्यासाठी एक कलश, एक त्या जिल्ह्यामधील एक पवित्र ठिकाणची माती आणि पवित्र जल घेऊन जायचा कार्यक्रम आखलेला आहे.
आणि स्थानिक पातळीवर या स्मारकासाठी एक रथ काढला जाणार आहे. त्या रथामध्ये पवित्र ठिकाणची, पवित्र गडाची माती आणि ज्या जिल्ह्यातील नदी आहे त्या नदीची पवित्र पाणी असे दोन कलश ना शहरात मिरवणूक काढून मिरवणुकीद्वारे ते मुंबई येथे पाठवण्यात येणार आहे.
ये बहुत उत्साह बढ़ाने वाली बात है. भारतीय जनता पार्टी ने चुनाव के पहले ये कहा था कि अगर maharashtra में और देश में हम सत्ता में आते हैं तो शिव छत्रपति का हम स्मारक बनाएंगे. अभी जिला स्तर पर यहाँ नांदेड़ जिले के हद तक सोचा जाए तो गोदावरी पवित्र नदी यहाँ से बहती है, उसका गंगा जल और जो माहौर निवासी जो देवी का स्थान है नांदेड़ जिले में, वहाँ के गढ़ की मिट्टी, ये दोनों के कलश मुंबई लिए जा रहे हैं. maharashtra के अन्य अन्य जिलों से इसी तरह से कलश मुंबई पहुंचेंगे.
आजचं विशेष बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया. नमस्कार.
Audio Jungle. Audio.